हॅलो हॅलो निवडणुकीत निवडून येण्यासाठी ज्या युक्त्या केल्या जातात, जे कात्रजचा घाट म्हणतात, तशा पद्धतीच्या ज्या चमत्कारिक गोष्टी विरोधी उमेदवार पडावा म्हणून उमेदवार विरोधी उमेदवाराला कमी मतं मिळावेत किंवा त्याच्या मताची विभागणी व्हावी म्हणून हे लोक जे उमेदवार आहेत प्रस्थापित, ते अनेक प्रकारच्या वेगवेगळ्या गोष्टी करत असतात. आता तसाच प्रकार अहमदनगर मतदारसंघामध्ये घडला. निलेश लंके लावा नावाचा एक माणूस मुंबईवरून आणून, पनवेल त्या भागातून आणून त्याला अर्ज भरायला लावला. निलेश लंके, निलेश लंके. आता निलेश लंके, निलेश लंके म्हटल्यानंतर त्याच्या वडिलांचं नाव वेगळं, याच्या वडिलांचं नाव वेगळं. मग पुढं निलेश लंके, निलेश लंके, परत मग त्याच्यावर बरीचशी चर्चा झाल्यानंतर मग ते प्रकरण थोडंसं मागं झालं. तसाच प्रकार दिंडोरी मतदारसंघामध्ये घडला. दिंडोरी मतदारसंघामध्ये एक भास्करराव भगरे गुरुजी या नावाचे राष्ट्रवादी शरद पवार गटाचे उमेदवार उभे होते. तर त्यांना भगरे गुरुजी, बंडू भगरे गुरुजी नावाचा एक दुसराच उमेदवार उभा केला. आता उमेदवार उभा केला आणि त्याला चिन्ह काय दिलं, तुतारीसारखंच ते वाजवणारं एक चरण चिन्ह. पण इथं तुत राष्ट्रवादीचा शरद पवार गटाचं चिन्ह होतं तुतारी वाजवणारा माणूस, आणि चिन्ह मिळालं तुतारीसारखंच, फक्त तुतारी. त्याला जे आपण भोंगा फेंगा काहीतरी म्हणू अशा पद्धतीचं ते चिन्ह होतं. पण या भास्कर भगरे सर आणि त्या उमेदवाराचं नाव दिलं अपक्ष बाबू भगरे. बाबू भगरे त्याच्या पुढे सरच लिहिलं. तर या बाबू भगरेंनी आता जवळजवळ दीड लाख मतं खाली, अंदाजे जवळ दीड लाख मतं घेतली. आणि तो कधी प्रचाराला गेला नाही हा बाबू भगरे, त्यांनी कधी उमेदवार एक सर्वसामान्य दृष्टीकोनातून काही बघितलं पण नाही. पण या दिंडोरी लोकसभा मतदारसंघातील काही आदिवासी लोक आहेत, काही एक अडाणी काही लोक असतात किंवा काही निवड चिन्हावरच लक्ष देऊन निवडणूक लढतात, त्यांनी या बाबू भगरेला खूप मतं दिली लाखापर्यंत. आणि त्यांचा नंबर काही लोकांनी जर सांगितलं भगरे भगरे गुरुजींना मत द्यायचं ना, नऊ नंबरचं बटन दाबायचं. आता नऊ नंबरचं बटन हे बाबू भगरेचं होतं. म्हणजे हे भास्कर भगरे, भास्करराव भगरे जर खासदार झाले ते निवडून येण्यासाठी किंवा त्यांना पाडण्यासाठी हा एक प्रयत्न करण्यात आला तो. तसंच अनेक प्रकारच्या पद्धती या पद्धतीने केलेल्या आहेत. ह्या दोन तर झाल्यात, पण एक्क्याण्णव पासून हा एक पॅटर्न काँग्रेस आणि शेतकरी कामगार पक्षाने हा पॅटर्न तयार केला होता. शहाण्णवमध्ये तर दत्ता पाटील नावाचे चार लोक होते उमेदवारीला, उमेदवारी दत्ता पाटील दत्ता पाटील. आणि रायगडमध्ये शेकापचे दत्ता पाटील होते ते. आणि आता यावेळेस निवडणुकीत रायगडमध्ये अनंत गीते अनंत गीते या नावाचे अजून तीन चार उमेदवार उभे केले. अनंत गीते अनंत गीते, एक खासदार अनंत गीते, दुसरा अनंत गीते, तिसरा अनंत गीते, आणि प्रत्येकाने खूप मतं खाल्ली. अनंत गीते पडण्याला तेही कारणीभूत होतो. तसंच दोन हजार चौल्या चौऱ्याण्णवच्या दोन हजार चौदाच्या निवडणुकीमध्ये सुनील तटकरे सुनील तटकरे या नावाने मतं काढ काढली. सुनील त्याच्या वडिलांचं नाव वेगळं, त्यांनी दहा वीस हजार मतं खाली. म्हणजे समोरचा उमेदवार पडला पाहिजे या दृष्टिकोनातून यांचे हे प्रयत्न असतात. दोन हजार मध मध्ये एकोणीसमध्येही तोच प्रकार झाला. तीन सुनील तटकरे उभे केले आणि त्यामधून राष्ट्रवादीचे हे सुनील तटकरे निवडून आले. त्यानंतर इतर क्षेत्रामध्ये अनेक लोकांना याचा फायदा तोटा झालेलाच आहे. यानंतर सारख्याच नावाचे उमेदवार, सारख्याच चिन्हाचे उमेदवार हा एक भाग असतो.
त्यानंतर या मतदारसंघामध्ये वृत्तपत्राकडून आणि टी व्ही चॅनलमधून एक प्रचार करण्यात येतो की आमचा उमेदवार लाखाच्या मताने पुढं आहे, ह्या भागात त्यांचाच बोलबाला आहे. काही लोक असे फिरणारे असतात, काय हो पाहुणे कुठले तुम्ही? आम्ही या गावचे. कसं आहे तुमच्याकडं वातावरण? आमच्याकडं आमच्याकडं त्यांचाच जास्त बोलबाला आहे बाबा. आणि तुमच्याकडं? आमच्याकडं तो तो आहे. नाही नाही ते सर्वत्र आहे, मग तुम्हीच कसे मागं? आम्ही मग त्यांनाच मतं देऊ. म्हणजे अशा पद्धतीचे जे फिरणारे जे लोक असतात या मतदारसंघातून त्या तालुक्यात, तालुक्यातून या गावात, या गावातून त्या मोठ्या गावात, असे प्रचारक हेही पण या मतदारसंघामधून त्या मतदारसंघामध्ये जाऊन आमचाच उमेदवार तिकडं त्यांचंच वातावरण आहे बाबा, जसं वारं असेल तसं उपणावं लागतं, त्या त्या पद्धतीने प्रचार करावा लागतो. मग तुम्ही कसे अशी करते, तुम्ही कशाला इकडं मतदान करता? असं सहज पाहुण्याकडे आलो होतो म्हणून सहज पारावर बसलो आणि सांगतो आमच्याकडे त्यांचंच वार आहे बाबा आणि यावेळेस तोच उमेदवार निवडून येणार आहे, असा आहे प्रचार. त्यानंतर दुसरं एक महत्त्वाची गोष्ट, चॅनलवाले चॅनलवाल्याला थोडे आपलं त्यांचे त्यांचे जे काय भाग असतील ते पूर्ण करायचे आणि सांगायचं, अहो हा मा या माध्यमाचे चार दांडके घेऊन मध्यंतरी हे दांडक्यावाले हा एक प्रकार दांडक्यावाले चॅनलवाल्यांना म्हणणारे एक नेते होते, आता ते पराभूत झालेत. पण हे दांडक्यावाले हे लोक जेव्हा जायचे कोण निवडून येणार, तो निवडून येणार, तर दांडक्यावाल्यांना देखील सांगायचं अगोदर त्या लोकांना पडवून ठेवायचं, ए हा निवडून येणार आहे असं सांग आणि असं असं एक यूट्यूबला मुलाखत दे. हा एक प्रकार झाला. त्यानंतर ज्या सभा घ्यायच्या त्या सभेमध्ये एवढं सांगायचं की हा माणूस माझ्याबरोबरच होता, मी त्या उमेदवाराचा सहकारी आहे, तो काही चांगलाच नाही आहे, गुंडगिरीच करतो तो, म्हणजे त्याचं चारित्र्य हनन करण्याचा प्रयत्न हाही एक त्यामधून येतो की हा म्हणून त्याच्याबरोबर असताना फुटला, त्याच्याबरोबर होता. त्यानंतर तिसरा प्र प्रकार की एक बरोबरचा जो माणूस असेल किंवा विरोधाचा त्यांच्याबरोबरचा माणूस असेल त्याला विविध प्रकाराने साम दाम दंड भेद करून त्याची ज्या इच्छा पूर्ण करून चाल बाबा माझ्याकडे आणि तू मा एक प्रचार कर माझा, असे प्रकार घडलेले आहेत. आणि एक महाराष्ट्रातला एक मोठा मंत्री कोणीतरी तो तर प्रत्येकाला दमच देत होता प्रत्येक मतदारसंघामध्ये, ए तू कसा निवडून येतो ते पाहतोच मी, तू कसा निवडून येतो ते पाहतोच मी, बघू काय काय तुझ्यात हे येते, हा तुला काय हे साधा ग्रामपंचायत सदस्य म्हणून देखील तू काम केलेलं नाही आणि ग्रामपंचायत सरपंच नाही किंवा याच्यामध्ये नाही, अशा पद्धतीचं देखील वक्तव्य महाराष्ट्राने अनुभवलेलं आहे. आणि काही ठिकाणी एक उमेदवार तर अशा पद्धतीचा होता, तो म्हटला मी सहा लाखांनी निवडून येईल, तर हा उमेदवार लगेच त्याच्या घरी गेला, तू सहा लाखांनी मधून निवडून येणार ना बाबा, मी तुझं काय असेल नसेल ते पूर्ण करतो आणि तू आम्हाला पाठिंबा दे, असंही घडलं. पण शेवटी जे मतदार आहेत त्यांनी खरं खोटं, कोण खरं कोण खोटं हे त्यांना चांगलं समजलं आणि त्यांनी शेवटी आघाडी त्या ज्यांनी उमेदवारी मागं घेतली त्याच्या विरोधातच आघाडी दिली. त्याचं कोण ऐकतं असं ऐकत नाही, कारण लोक दल बदलू पक्ष बदलू अशा लोकांना शक्यतो निवडून देत नाहीत, एक महत्त्वाची गोष्ट. आणि सच्चे लोक जे असतील त्यांनाच निवडून देतात. आणि या पक्षातून त्या पक्षात उड्या मारायच्या, त्या पक्षातून त्या पक्षात उड्या मारायच्या, असे काही लोक असले तर त्यांनाही हे लोक नाकारतात. सर्वसामान्य जनता, सर्वसामान्य जनता बापाला बाप मानणारी जनता का बापाला ब, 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 बदल करतील असं काही घड घडत नाहीये. बाप माणूस बापच असतो आणि सर्वसामान्य माणसं नाही. आत्रे गेले, त्याच्यानंतर पु ल देशपांडे गेले आणि जे साहित्यिक होते दुर्गा भागवत त्याही गेल्या, म्हणजे आणि तो माहोलही गेला. तो आनंद फार वेगळा होता त्या काळामध्ये. जेव्हा कराडला साहित्य संमेलन झालं तेव्हा यशवंतरावाच्या विरुद्ध जे शब्द बोलले पु ल देशपांडे बोलले, दुर्गा भागवत बोलल्या, हा आचार्य अत्रे तर त्याच्या अगोदरच गेले होते सदुसष्टला, त्यामुळे त्यांचा काही प्रश्नच नव्हता. पण हे सत्याहत्तर अठ्ठ्याहत्तर शहात्तर सत्याहत्तरचा जो प्रश्न होता, कराडचं जे साहित्य संमेलन होतं त्या संमेलनामधली ही एक महत्त्वाची गोष्ट. त्यानंतर आणीबाणीला सुरू झाली, काही लोकांना आतमध्ये टाकलं, तर ते बऱ्याचशा काही बा बाबी आहेत त्या एक महत्त्वाच्या आहेत. तर हे लोक निवडून येण्यासाठी काय काय प्रयत्न करतात हे मी तुम्हाला सांगतो. त्यानंतर एका उमेदवाराने एक बोकड्यांची खानावळच सुरू केली. जो उमेदवार मतदार आपल्याकडे येईल त्याला चिठ्ठी द्यायची, जा जेवायला, खा हान मटण आणि रस्सा खा. आणि दुसऱ्या मतदारा एका उमेदवारानं पेट्रोलसाठी दिलं, हे तुला किती फिरायचे मतदारसंघात फिर, झेंडा लाव फक्त आपला आणि हे दे पेट्रोल बस, आणि खर्चायला हे घे हजार रुपये बस, या पद्धतीने. त्याच पद्धतीने एक तिसरा प्रकार असा झाला की सभा करायची, एखादा मोठा नेता बोलवायचा, गावोगाव जायचं, चला रे पाचशे पाचशे, दोनशे दोनशे, नऊशे नऊशे रुपये घ्या आणि बसा ट्रकमध्ये, चला मला साहेबांच्या सभेला जायचं. तर असे भाडोत्री सभेला लोक आणायचे, त्यांना काही घेणं देणं नसायचं. त्यांना जेवण, वडापाव किंवा काही जे मिळालं बिदागी त्याच्यावर ते व्यवस्थितपणे राहायचे. तर अशा पद्धतीच्या ज्या युक्त्या आहेत त्या युक्त्या निवडून येण्यासाठी हे लोक वापरत होते. पूर्वी अन्नास एक कलापथक असायची आणि ती कलापथकं गावोगाव जाऊन उमेदवाराचा प्रचार करायची साधारण. आता तो कलापथकाचा आणि जे कलाकार आहेत त्यांचा प्रचाराचा भाग जरा कमी केलेला आहे, तो लोकांना शायद परवडत नाही आहे ना. नाहीतर शाहीर अमर शेख ज्यावेळेस प्रचार करायचे प्रत्येक गावोगाव की आणि त्यांचा तो पहाडी आवाज, लोक त्यावेळेस उमेदवाराला शंभर टक्के निवडून द्यायचे. विविध कार्यक्रम व्हायचे कशा कशा पद्धतीने. आज डिट डिजिटल झालं म्हणून प्रचाराची पद्धत बदलली, पण अल्प खर्चात थोड्या याच्यामध्ये निवडून येणारे जे उमेदवार आहेत त्यांना आता थोडेसं एक काही भवितव्य राहत नाही. दहा पाच हजारावरच ते निवडून येतात, त्यांना तेवढीच मतं पडतात. तर हे मतं पडण्याची जी कारणं आहेत ती विविध प्रकारची अशी कारणं आहेत. आणि अजूनही काही कारणं असतात की नात्यागोत्यातली लोकं ह्या गावातून त्या गावात पाठवायची, त्या गावातून या गावात पाठवायची, आपल्याच जातीचं आहे, आपल्याच धर्माचं आहे, आपल्याच एक एक बाबीचं आहे वगैरे वगैरे वगैरे. जात, धर्म हे यांचेही काही प्रभाव पडू शकतो. आणि असं काही काही गावात घडलेलं आहे. काही गावात तर विरुद्ध जातीच्या लोकांना त्यांच्या दुकानात जायचं नाही, त्यांच्या त्यांच्याकडून काही खरेदी करायचं नाही, म्हणजे अशी बहिष्काराचे जातीवरचे काही प्रश्न घडलेले आहेत आणि ते या निवडणुकीतसुद्धा घडलेले आहेत असे. अर्थात तुम्ही त्या पेपरमध्ये जर सविस्तर बातम्या वाचल्या तर ते हे सगळे मी जे बोललेलं आहे हे सगळं सत्यच आहे ते त्याच्यामध्ये. तेव्हा आपल्याच नावाचे दोन तीन उमेदवार उभे करायचे, आपल्या सारखे चिन्ह साधर्म्याचे तीन चार उमेदवार उभे करायचे आणि मतविभागणी झाली म्हणजे आपण आ निवडून येऊ असा एक अंदाज बांधायचा. तर हे किस्से, निवडणुकीचे किस्से इथं चालतील. पण आता हे जे दोनशे अठ्ठ्याऐंशी लोकसभा विधानसभेचे आमदार आहेत हे त्यांनी स्पष्ट सांगितले आम्ही नवे चेहरे देणार.
तर नवे चेहरे देणार म्हणजे जे कार्यकर्ते आहेत, जे चांगल्या पद्धतीचे आहेत, ज्यांनी चांगलं काम केलेलं आहे, जे लोकांमध्ये प्रिय आहेत, जे करप्टेड नाही आहेत, जे भ्रष्टाचारी नाही आहेत, ज्यांची संपत्ती एक चार वर्षात कोट्यानी वाढलेली नाही आहे, अशा लोकांना ते उमेदवारी देणार आहेत आणि त्यांना निवडून देखील आणणार आहेत. तर हा जो भाग आहे हा एक सर्वसामान्य लोकांसाठी आहे की निवडणुकीसाठी हे लोक काय काय करू शकतात आणि कशा पद्धतीने निवडून येऊ शकतात कायमस्वरूपी, हा एक भाग आहे. तर हा एक महत्त्वाचा भाग आहे. तर आमचा हा जो A T M new world channel आहे याचे काय चार पाचशे सबस्क्रायबर आहेत, ते राहिलेत, तेवढे पूर्ण करा. त्यानंतर काही व्ह्यूज आहेत, ते काय दोन पाच हजार असतील ते पूर्ण करा. त्यानंतर शेअर आहेत ते काय दोनशे तीनशे असतील, पाचशे, ते पूर्ण करा. आणि हे सर्व फ्रीमध्ये असतं. सबस्क्राईब होणं फ्री असतं, शेअर करणं फ्री असतं, लाईक करणं फ्री असतं आणि शेअर करणं हेही फ्री असतं. तर जास्तीत जास्त शेअर करा आणि पुढील विधानसभेच्या निवडणुकीसाठी सर्वजण थोडंसं चांगल्या बदलाला सामोरं राहा. बस एवढंच, बाकी काय नाही आहे.